नमस्कार मंडळी, रोहितच्या ब्लॉगवर सगळ्यांचं स्वागत आहे. मी रोहितची आई आहे. आम्ही आज सगळेजण रोहितला दर रे रविवारी कुठेतरी बाहेर आउटिंगला जावं लागतं, त्याप्रमाणे आज आम्हाला तो गोंदवले गोंदवल्याला घेऊन चाललेला आहे. आज बरेच पहिल्यांदाच आम्ही सहकुटुंब सहपरिवार गोंदवल्याला चाललो आहोत. आज आम्हाला आमंत्रण आलंय गोंदवल्याचं, त्याबद्दल आभार.
नमस्कार, गुड मॉर्निंग. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज रविवार म्हटलं की घरी थांबायचं नाही, हा आपला नियम ठरलेला आहे. त्यामुळे आपण रविवारी सकाळीच सहा वाजता आपल्या नेहमीच्या ब्राह्ममुहूर्तावर बाहेर पडलेलो आहे. आणि आज खरं तर कुठलाही ट्रेक नाही आहे किंवा कुठल्याही जंगला बिंगलात आपण जाणार नाही, कुठल्या डोंगरावर आपण चढणार नाही आहे. आपण आज देवदर्शनाला जाणार आहे, कारण की आईबाबा सोबत आहेत. आज खरं तर पावसामुळे बरेचसे वरंधा घाट, ताम्हिणी घाट हे पर्यटकांना बंद केलेले आहेत, त्यामुळे तिथे जाण्यात आम्ही असे गर्दीच्या ठिकाणी जात नाही. पण आज तर तिथे जाण्यात काहीच अर्थ नाही. त्यामुळे तर कुठं जायचं कुठं जायचं, रविवार घरी तर बसवत नाही. त्यामुळे गोंदवल्याला जायचा आम्ही निर्णय घेतला. बऱ्याच दिवसाचं आमच्या आईचं ते श्रद्धास्थान आहे आणि ते राहिलं होतं जायचं, त्यामुळे आम्ही तिथं जाता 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 रस्त्याचा वीर डॅम लागलेला आहे. वीर डॅम हा नीरा नदीवरचा आहे. शिरवळ लोणंद फाट्याला फाट्याला तुम्ही आत वळला लोणंद फाट्याला की शिरवळ लोणंद रस्त्यावरती हा वीर डॅम लागतो.
तीस वर्ष तर नक्की झाली इथे येऊन. त्यावेळेला खूप छोटं होतं मंदिर, खूपच म्हणजे असं आम्हाला समोर आतमध्ये गेलेलं आठवतंय की मंदिराच्या मागच्या बाजूला अशा पंक्ती असायच्या, हे एक प्रसादालय वगैरे हे काहीच नव्हतं, ते काहीच नाही.
कधी आली होतीस तू?
तीस वर्ष झाली.
कळलं, तीस तीसचा आकडा पकडून ठेवलाय तू, पण कोणावर आली होतीस काय?
हां हम्म आपणच सगळेजण आलो होतो, आजी आजोबांना घेऊन आलो होतो. काकू, निखिलेश, दीपिका, तू, मी, राधिका, बाबा.
निखिलेश तर तेव्हा म्हणजे पाळण्यातच असेल.
छोटे नाही रे, छोटे छोटे.
तीस वर्षापूर्वी म्हणजे तो आता
तीस म्हणजे साधारण तीस बत्तीस ते तीस असेल. तू सात आठ वर्षाचा असेल. नाही, राधिकाच आठवीत वगैरे असेल काहीतरी.
नक्की ठरतंय का कधी आलो होतो ते?
हो हो, तेव्हाच.
ही म्हणते आलो आपण, पण मला आठवत नाही अजिबात. पण आज रविवार, चांगला दिवस आणि रोहितमुळे आम्हाला या महाराजांच्या भेटीचा योग आला. खरोखर खूप प्रसन्न वाटतंय, छान वाटतंय. बरेच दिवस मनामध्ये होतं जायचं जायचं, पण आज शेवटी योग आला. रविवार असल्यामुळे सुट्टी आणि सगळीकडे पावसाचं वातावरण, त्यामुळे निसर्गसुद्धा छान नटलेला आहे, हिरवागार, रस्ते स्वच्छ आहेत, रस्ते चांगले आहेत, खूप छान वाटलं. आता आम्ही दर्शनाला चाललो आहेत. बारा वाजता त्यांची पूजा आहे, आरती आहे, ती आम्हाला आज मिळाली आहे. खूप छान वाटतं, खूप छान वाटतं.
केवढी गर्दी आहे.
आई, तुझा अनुभव सांग कसा होता?
अतिशय सुंदर.
हम्म.
मला आज अक्षरशः धन्य झाल्यासारखं वाटलं.
हम्म.
मला अनुग्रह घ्यायचा होता, किती वर्षापासून तो मिळाला.
हम्म.
अनुग्रह घेतलं ते सांग.
ते नंतर सांगायचं ते.
त्याच्यानंतर मला आज आरती मिळाली, निवांत दर्शन घेता आलं, पाच माळा ओढता आल्या मनाप्रमाणे शांततेने.
हम्म. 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 हम्म.
खूप सुंदर शांत दर्शन झालं, निवांत.
खूप छान झालं दर्शन. प्रचंड गर्दी आहे तरी सुद्धा आम्ही लवकर आल्यामुळे आम्हाला यांची ब्रह्मचैतन्य महाराजांची आरती मिळाली. खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. आणि आमच्या मिसेसने आज अनु अनुग्रह काय अनुग्रह घेतला
हसण्यासारखं काय त्यामध्ये मग?
सांगतो मी, म्हणजे
हसू काय येतं तुम्हाला?
खूप छान झालं, तिच्या मनाप्रमाणे झालं, आनंद वाटला मला.
आता आपण प्रसाद घ्यायला चाललोय.
हम्म.
देवदर्शन झालं, आरती झाली, आता आपण प्रसाद घ्यायला चाललोय. माझी फार दिवसाची इच्छा होती, पण काल अचानक रोहितनी म्हटल्यानंतर आमचं यायचं ठरलं. आम्हाला आप्पांनी आत्ताच भेटीमध्ये सांगितलं होतं की तुम्ही अनुग्रह घ्या तिथे, त्यामुळे मला वाटलं की दर पौर्णिमेला तिथे देतात, पण आम्ही जस्ट चौकशी केली तर आजही देत होते. मला प्रचंड आनंद झाला. मी जाऊन लगेच घेतला, कारण माझी खूप दिवसाची इच्छा होती, पण ती जमून येत नव्हती. ती रोहितमुळे आज आली जमून आणि सुंदर दर्शन झालं, आरती मिळाली, सगळं माझ्या मनाप्रमाणे झालं.
तुझी आईने अनुग्रह घेतला, तुम्ही का नाही घेतला?
नाही असं नाही, मला ते मनापासून तशी इच्छा झाली नाही म्हणून मी घेतलं नाही. ते आपल्याकडनं होणार असेल पूर्ण पाळणं तरच ते हे करावं. मी घेणार आहे, पण सध्या मला थोडासा वेळ पाहिजे अजून थोडा काही दिवस.
नितांत आवश्यकता होती अनुग्रह घेण्याची तुम्हाला, कळलं का? माझ्यापेक्षा सुद्धा.
माझं प्रामाणिक मत असं आहे की आपल्याला थोडीशी मनापासून वाटलं पाहिजे आपण एक करू शकू आपण असं वाटलं पाहिजे म्हणून.
हे बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, ती लक्षात ठेवा. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, ह्याच्यामध्ये काहीही करायचं काहीच नसतं, बंधनं काही नसतात. फक्त एक माळ रोज ओढायची असते, तेवढा तुम्हाला वेळ नक्कीच असतो.
हो तेवढं आहे, पण तेवढ्याने चालणार आहे का रोज?
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे, <coughs> तेवढंच असतं. आयुष्यात संधी परत परत येत नाही, आलेल्या संधीचं सोनं करायचं असतं.
हे ते खरंच आहे.
हा, तुम्ही चांगली संधी सोडली.
हम्म, हम्म.
मी तुम्हाला तिथे मनवत बसले असते ना, तर माझी पण वेळ संपली असती, कारण अकरापर्यंतच वेळ होतो.
काय नाही झाला. अशा तऱ्हेने आम्ही आता घरी आलेलो आहोत. दोन मिनिटात घरी पोहोचू. ट्रिप छान झाली. पाऊस पण लागला, ऊन पण लागलं. श्रावण सरी बघायला मिळाल्या छान. वेळेत गेलो, वेळेत आलो. Okay, bye.
अशा रीतीने आपला गोंदवलेची रविवारची ट्रिप आज पूर्ण झालेली आहे. सकाळी आपण सहाला निघालो होतो, पाच वाजता संध्याकाळच्या बरोबर पाच वाजले आणि आपण आपल्या घरी परत आलेलो आहोत. रस्ता मस्त असल्यामुळे प्रवासाचा काही त्रास झाला नाही. वेळच्या वेळी आपण खाल्ल्या प्यायल्यामुळे सुद्धा आणि हवामान सुद्धा खूप सुंदर होतं. श्रावण सुरू होतं तर टिपिकल श्रावणातलं वातावरण होतं, कधी ऊन कधी पाऊस असं. सो ड्रायव्हिंगला पण मजा आली.